हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे चिंचणी बीचला. तर चिंचणी बीचला आपले मित्र आहे, त्यांचा गणपती बुडवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आज सुट्टीचा दिवस आहे. आज संध्याकाळचे सहा साडेसहा वाजले. तुम्ही चिंचणी बीचचं व्ह्यू बघू शकता, किती मस्त आहे. आपले पंकज भाऊ पण आलेले आहे. पंकज भाऊ हाय हॅलो करा. चला तुम्हाला आता आमच्या गणपती दाखवतो. हां, बघत राहा तुम्ही आपला पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आहे ना. हां, घरीच खूप टाईम झाला होता आणि आरती पण बाकी होती आणि पंकज भाऊंची नाईट असल्यामुळे पंकज भाऊ काही येईना, त्यांची वाट पाहून सगळे मित्रमंडळ थकले होते. शेवट पंकज भाऊंचा आवरायला सुरुवात केली. मग म्हणलं चला पंकज भाऊ येऊ राहिले. मग तोपर्यंत सगळ्यांनी गणपतीची आरती करून घेतली घरामध्ये. आणि तेवढ्यामध्ये आमचे गावचे माझे मित्र बालपणीचे प्रदीप फटांगरे आले आणि मग त्यांच्यावर चहा पाणी घेतला. आणि तिकडे गणपती तोपर्यंत गणपती गाडीमध्ये चिंचणी बीचला गेला होता. तिकडून फोनवर फोन येऊ राहिले होते. म्हणून पंकज भाऊला गाडी काढली. एकदा एकशे वीसच्या स्पीडने आम्ही डायरेक्ट चिंचणी बीचकडे निघालो, कारण तिकडं गणपती बीचवर पोहोचला होता आणि आमच्यासाठीच ते थांबले होते. मग आम्ही पण न कशाची काळजी करता आम्ही दोघं पटकन चिंचणी बीचकडे निघालो. पावसाचं वातावरण झालं होतं. घरचे म्हणजे रेनकोट घेऊन जा, पण आम्ही काय ऐकणार आहे का, आम्ही तसेच निघालो. मध्ये पाऊस पण सुरू झाला. म्हणलं घरच्यांचं ऐकलं असतं बरं झालं असतं, रेनकोट घेऊन नाही आलो. पण थोडा पाऊस झाला सुरू आणि पण नंतर उघडला पण. मग असं करता करता आम्ही पटकन चिंचणी बीचच्या या कॉर्नरवर पोहोचलो. तिथून सहजासहजी पाच दहा मिनटाच्या अंतरावर चिंचणी बीच आहे. आम्ही लगेच चिंचणी बीचच्या दिशेने निघालो. रस्ता खड्डेमय झाला आहे, कारण पावसामुळं रस्ता थोडा नुकसान झालं आहे. आम्ही लगेच चिंचणी बीचच्या पोहोचलो. तुम्ही बघू शकता चिंचणी बीचचा हा आहे ना इंटरचा रस्ता आहे. एक तसा चांगला रस्ता आहे सिमेंटचा, थोडा मध्येच थोडा खराब आहे. मग काय आम्ही चिंचणी बीचवर आलो. चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो आपला गणपती ते पोहोचलेला आहे. आम्ही आता गाडी पार्किंग करतो आणि डायरेक्ट आपल्या गणपतीकडे जाऊया. मग काय लगेच गाडी पार्किंगला लावली, मी उतरून घेतलं आणि पाच रुपयाची गेट पास आहे. गाडी पार्किंगचा तोला घेतला आणि गाडी पंकज पार्किंग केली. आम्ही गणपती पो पोहोचलो. तुम्ही बघू शकताय तोपर्यंत त्यांचं चाललंच होतं आरतीचं अरेंजमेंट करायचं. हे सगळे आमचे ट्युशनचे चिल्ले पिल्ले, त्यातला एक आहे तो पठारी आहे, एकदम खास पठारी, हे सावळे पठाराचा आहे. इथं सगळ्या प्रकारचे साधनं आहे मनोरंजनचे. तुम्ही कधी आला असता अवश्य भेट द्या. मग चला मित्रांनो तुम्हाला व्ह्यू दाखवतो, बघून घ्या. आता आपण आरती करून घेऊ आणि गणपती पुढची प्रोसेस तुम्ही बघत राहा व्हिडिओमध्ये.
बघा मित्रांनो, कसं काय समुद्र अथांग पाणी आतमध्ये गेलेलं आहे आता. आता आपण गणपती घेऊन आतमध्ये जाणार आहे. या ठिकाणी सर्व प्रकारचे भुईसरचे गणपती इकडंच विसर्जन केले जातात. इकडे ही सई आलेली आहे ट्युशन बंक मारून, ट्युशनला आज सईला सुट्टी वाटतं. मित्रांनो चला तुम्हाला हा सकाळी ट्युशनला येऊन गेलेली आहे. सर्वांगी सुंदर अवती शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, रामाचा वटपाये सजरा, पावावे निर्माण सुरवर वंदना जय देव जय देव. मूर्ती श्री राजा मूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे दंत मुख बरा गुंगुंती नुपुरे चरणी घागरिया. देव जय देव जय मंगल मूर्ती श्री राजा. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. वक्रतुंड त्रिनयन दास रामाचा वटपायी सजला, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय. कामना जय देव जय. कंगन वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन दैवाळू नवे नम. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या शरणं तुमेव, तुमेव कायेन वाचा उदासन कसनामा सोळावा करोमि यज्ञं नारायणी समर्पयामि. अष्टम केष्टं नारायण कृष्ण.
अरे वा, बरोबर.
क्या बात कर रहे हैं? पकड़ उसको. हाथ घेतले बाळा. नहीं, ऊपर से जला है, उधर पकड़.
ए, ते घ्या घ्या.
या मोरया. हा केला.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा. लाईनीत राहा, लाईनीत राहा. फोटो काढ तुझा.
व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनवायचा आहे.
राहू दे, मी काढतो जा.
अरे युट्यूब युट्यूब.
अरे बाप रे, लागली वाटे. छत्र्या घेतात ना? छत्र्या काय वाचवणार आहेत तुम्हाला?
जय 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 जय
गणपती बाप्पा.
मोरया. मोरया. मोरया.
ए भाऊ, इकडे सोबत चालायचं. काय बोलला?
सर्व विधी सविस्तर पार पडल्यानंतर आम्ही गणपतीचे विसर्जन करायला गेलो आणि एकदम मोठा कांड होऊन बसला. कारण असं झालं, गणपती मला बुडवायचं होतं, पंकजचा आणि माझा मोबाईल माझ्याकडं होता. त्याच्यामुळं मला पाण्यात जायचं आहे तर मग आपण मोबाईल ताईंक देऊया. मग मी काय केलं, हाराच्या पिशवीमध्ये ताया पंकजचा ॲपल आणि माझा मोबाईल त्या पिशवीमध्ये ठेवला. गणपती विसर्जन केलं आणि बाहेर आलो. आणि ताईंना वाटलं त्या हाराच्या पिशवीमध्ये काहीच नाही. मग ताईंनी काय केलं, हार आणि ॲपलचा मोबाईल, माझा मोबाईल डायरेक्ट समुद्रामध्ये विसर्जन करून टाकलं गणपतीबरोबर. बाहेर आलो तर बघतो तर मग मोबाईल मागतो तर मोबाईल सापडाना. मग काय करायचं, तर मग मला तर काय सापडाना मोबाईल. दोन तीन तास भरती ओटी असल्यामुळे पाणी काय कमी होत नव्हतं. दोन तास पाण्यामध्ये सापडण्याचा प्रयत्न केला. शेवट गणपतीच्या कृपेने भरती कम पाणी कमी झालं आणि आपला मोबाईल सापडला. तेव्हा जीवा जीव आला. कारण ताई म्हणल्या होत्या काय टेन्शन नका घेऊ, गणपती कृपेने आपल्यावर कृपा असल्या आपला मोबाईल सापडेल आणि गणपतींचा आशीर्वाद आपला शेवट मोबाईल सापडलाच. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक फॉलो नक्की करा. मी असेच व्हिडिओ माझ्या ब्लॉगवर बनवत असतो. तुमचं प्रतिसाद माझ्यासाठी अमूल्य आहे.